नमस्कार, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग पाहणार आहे, जो की आपण दोन दिवसाखाली व्हिडिओ पाहिलेला आहे. पाहिला नसेल तर तो तुम्ही पाह पाहायचा आहे. आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंगचा व्हिडिओ पाहिलेला आहे, तोच व्हिडिओ आपण आज स्टिचिंग पाहणार आहे पूर्ण ब्लाऊजची. तर पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल.
तर या पद्धतीने हा ब्लाऊज जो आहे तो आपण कट करून घेतलेला आहे. तर कटिंगचा व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पाहिला नसेल तर तो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तिथे तुम्ही जाऊन पाहायचा आहे. तर हे सर्व पार्ट जे आहेत ती मी सर्व पार्ट जे आहेत ती कट करून घेतलेले आहेत. पाठीचा पार्ट, बाही, कटोरी, का कमरपट्टी, काजी बटनपट्टी, पायपिंगच्या पट्ट्या, ह्या सर्व काही. आता इथे मी काय केलेलं आहे, मध्य सेंटर काढून पाठीचे टक्स अगोदर घ्यायचे आहेत आपल्याला. अस्तरचा ब्लाऊज असो किंवा तुमचा साधा ब्लाऊज पीस असो, तर या पद्धतीने तुम्ही सेंटर काढायचा आहे. पाठीचा जो भाग आहे त्याचा सेंटर काढून अशा पद्धतीने टक्स घ्यायचे आहेत. तर टक्स जे आहेत ती उभा टक्स जो आहे तो चार इंचाचा, साडेचार इंचाचा कंपल्सरी घ्यायचा असतो. इथे मी दोन इंचाची कमरपट्टी जी आहे ती काढून घेतलेली आहे. एक साईडने आपल्याला त्यानंतर शिलाई मारून घ्यायची आहे. पाठीचा पार्ट जो आहे तो सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि सव्वाशे बाजूकडून आपल्याला ती पट्टी जी आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याला दाट शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे पूर्ण पट्टीला. त्यानंतर उलट बाजू करायची आहे आणि एक साईडने फोल्ड करून आपल्याला पूर्ण पट्टी आतमध्ये दुमडवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही पूर्ण पट्टी जी आहे ती आपण आतमध्ये पूर्ण फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर मध्यभागी सेंटरला तुम्हाला मोठा धागा करून टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे कटोरे घेतलेले आहेत. तर कटोरीचा हा पाहू शकतात आपण कटिंगच्या वेळेस याच्यावर टक्स पॉईंट घेतलेले आहेत, त्या टक्स पॉईंटवरच आपण शिलाई मारून घेणार आहेत. दोन्ही कटोऱ्यांना आपण शिलाई मारून घेणार आहेत. तर आड आडवा टक्स जो आहे तो दीड इंचाचा कंपल्सरी घ्यायचा आहे आणि उभा टक्स जो आहे तो पावणे तीन इंचाचा शक्यतो घ्यायचा आहे. जास्त महिला जाड असतील तर त्या महिलांचा आपल्याला तीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे उभा. तर त्यानं काय होतं की तुमचा पोप जो आहे तो टोक येणार नाही. त्या पद्धतीने जर तुम्ही घेतलं तर पावणे तीन आणि जास्त जाडीला असेल महिला तर त्यांचं तीनचा टक्स घ्यायचा आहे. तर दोन्ही टक्सला मी डबल टिप मारून घेणार आहे, कारण कुठलीही ब्लाऊज असो तर आपण डबल टिप मारून घेत असतात.
त्यानंतर आपल्याला काजी बटन पट्टी म्हणजे हे जे टक्स घेतलेले जे पॉईंट आहेत ते पॉईंट आपले क्रॉसपट्टीमध्ये येऊ नये त्यासाठी मी इथे दोन्ही टक्सला शिलाई मारून घेतलेले आहेत. आणि मध्ये आपण थ्री पीस कटोरी करत असतात. प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलं असेल सिंगल कटोरीपासून आपण बॉम्बे कटोरी जी म्हणतात ती कटोरी तयार करत असतात. आता सध्या प्र संपूर्ण महिला जी आहेत ती त्याच पद्धतीची कटोरीचे ब्लाऊज घालत आहेत, कारण काय होतं की टोक दिसू नये असं वाट. तर या पद्धतीने आपण ही बॉम्बे कटोरी जी आहे ती म्हणतात ती घेतलेली आहे. तर यानं पफ जो आहे तो खूप छानमध्ये बसतो, तर टोकही दिसत नाही. तुम्ही शक्य अशाच पद्धतीने कटोरी ब्लाऊजचे ट बॉम्बे कटोरी करू शकतात. साध्या कटोरीपासून कशी करायची आहे तेही तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, पाहिले नसतील तर माझ्या चॅनलवर जाऊन ते पाहायचे आहेत. सबस्क्राईब केलं की सर्व काही तुम्हाला माहिती मिळून जाणार आहे. आता आपण हे समोरासमोर पार्ट ठेवलेले आहेत. आपण उजव्या साईडची जी कटोरी आहे ती वरच्या साईडने लावायची आहे, कारण काय होतं की खालच्या साईडला कमी जास्त जर भाग राहिला तो आपण एक्स्ट्राचा कट करून घेऊ शकतात. इथे पाहू शकतात अगदी पाव इंच अंतर राहिलेलं आहे, तर मी उघड थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तसंच आता या साईडचाही आपल्याला पाव इंच अंतर सोडून कटोरी जॉईंट करायची आहे. या पद्धतीने तुम्ही कटोरी जॉईंट करून घ्यायची आहेत, कारण उजव्या साईडची कटोरी तुम्ही व्यवस्थित जोडून घेतली की डाव्या साईडची कटोरी तुम्हाला खालच्या साईडने अटॅच करून घ्यायला सोपं जातं. तर दोन्ही साईडने मी पाव पाव इंचाचा एक्स्ट्रा कपडा राहिलेला जो होतो तो कट करून टाकलेला आहे आणि डबल टिप मारून घेतलेला आहे. पो दोन्हीही कटोरे जे आहेत त्या दोन्ही कटोऱ्यांना मी डबल टिप मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने डबल टिप शक्यतो प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपल्याला डबल टिप घ्यावाच लागतात. तर या पद्धतीने घेतलेले आहेत. आता मी क्रॉसपट्टी जी आहे ती क्रॉसपट्टी अटॅच करून घेणार आहे. तर साधा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी चार क्रॉसपट्ट्या काढलेल्या आहेत, म्हणजे एक साईडने दोन क्रॉसपट्टी आणि दुसऱ्या साईडने दोन क्रॉसपट्टी, अशा टोटल आपल्याला चार क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत. तर गोल जो भाग आहे तो आपण पुढच्या साईडला जॉईंट करून घेत असतात कटोरीच्या साई साईडला, आणि दुसरा जो सरळ भाग असतो तो आपण खालच्या साईडने अटॅच करून घेत असतात. या पद्धतीने सर्व काही टक्स आपल्याला घ्यायचे आहेत, पाहू शकतात. तर म्हणजे कटोरी जॉईंट करता वेळेस हे सर्व काही प्रॉब्लेम येतात ती तुम्हाला सर्व काही सांगत असते. तर या पद्धतीने तुम्हाला क्रॉसपट्टी जी आहे ती लावून घ्यायची आहे. पाहू शकतात इथे मी एक साईडने आपल्याला तीन पॅटर्नला शिलाई येत असते आणि एक साईडला आपल्याला दोनच कपडे येत असतात, तर त्या दोन कपड्यांनाच आपण शिलाई मारून घेत असतात. तर अशा पद्धतीने घेत आहे.
आता झालेले आहे. आता आपण ही पलटवून घेणार आहे. दोन्ही पार्ट जे आहे ते आपण बाहेर काढून घेणार आहेत अशा पद्धतीने. आता हे झालेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, काजी बटन पट्टी जी आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. ज्या साईडने आपण हुक लावत असतात ती पट्टी आपल्याला सव्वाशे बाजूकडून उलट बाजूकडे आपल्याला फोल्ड करून घ्यायची असते. तर ही पट्टी मी सव्वाशे बाजूकडून जॉईंट करून घेतलेली आहे. त्याला दाट शिलाई द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून व्यवस्थित अशी आतमध्ये दुमडवून घ्यायची आहे आणि एकदम कडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर अलकडच्या साईडनेही आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने शिलाई मारून घेता येईल. यांना काय होतं की फिनिशिंग जी आहे ती खूप छानमध्ये येते. आता आपण ही दुसरी जी म्हणजे ज्या साईडने आपण घरं बनवतात ती पट्टी अटॅच करून घेणार आहेत. उलट बाजूकडून आपल्याला सव्वाशे बाजूकडून ही पट्टी घ्यायची असते. तर अगोदर मी कडेची शिलाई मारून घेणार आहे. त्यानंतर पूर्ण पट्टी जी आहे ती सव्वाशे जी बाजू आहे त्या साईडने फोल्ड करून आतमध्ये शिलाई घ्यायची आहे. एकदम कडेला आपल्याला शिलाई घ्यायची नाही आहे. तर अशा रीतीने एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी कट करत आहे आणि दोन्ही पार्ट पुढचे जे आहेत ती समोरासमोर ठेवून पाहायचे आहेत. कमी जास्त असेल तर तो आपल्याला कट करून व्यवस्थित असा राऊंड शेप द्यायचा आहे, पाहू शकतात. तर या पद्धतीने मी राऊंड शेप देत आहे आणि या साईडचा तुम्हाला आकार जो आहे तो थोडासा गोल आकार दिसत नाही, तर ते इथे मी इथं कट करून घेतलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला छोटासा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही पार्ट जे आहेत ते अगदी गोल गरगरीत आला पाहिजे पुढचा गळा जो आहे तो. आता इथे मी पाटीचा पार्ट घेतलेला आहे. पाटीचा पार्ट सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि सव्वाशे बाजूकडून म्हणजे खालचा पाटीचा तुम्हाला उलट बाजू दिसली असेल आणि वरची जी आहे ती सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि शोल्डर जे आहे ती वर लॉक करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर वर लॉक करताना तुम्हाला या पद्धतीनेच वर लॉक करून घ्यायचे आहेत कंपल्सरी. तर अशा पद्धतीने मी वर लॉक केलेले आहेत, पाहू शकतात. आता हे अगदी पाव इंच अंतर सोडून मी दोन्ही क्रॉस पट सॉरी शोल्डरला टिप मारून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राचे जे भाग आहेत ते मी कट करून टाकत आहे. तर इथं पाहू शकतात या पद्धतीने. तर आता हे जे भाग आहे ते आपल्याला कमी जास्त आहे का हे चेक करायचं आहे. तर खूप कमी आहे, तर पाव इंच अंतर कमी पडत आहे. तर मी हे एक्स्ट्राचे दोन्ही साईडने पाव पाव इंच एक्स्ट्रा जे आहे पाठीमागलच्या बाजूला ते मी कट करून व्यवस्थित असा शेप देत आहे आणि हे पार्ट आपले झालेले आहेत. आता आपण उलट बाजू करणार आहेत आणि अगदी कडेला अर्धा इंच शिलाईवर आपण शोल्डरच्या शिलाई ज्या आहेत ती मारून घेणार आहेत. याने काय होते की वरलॉक जे आहे ती या पद्धतीने तुमचं होत असतं. तर शक्यतो तुम्ही वरलॉक जर केलं तर तुमचे शोल्डरच्या जी शिलाई आहे ती व्यवस्थित अशा टोचणार नाहीत, फिनिशिंगमध्ये खूप छानमध्ये असं दिसतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की वरलॉक करून घ्या आणि अशा पद्धतीने दोन दोन शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहेत आपल्याला. यानंतर आपल्याला पायपिंग बनवून घ्यायची आहे, पाहू शकता. आता आपल्याला पायपिंगसाठी इथे मी एक एक इंचाच्या दोन पट्ट्या ॲटे काढून घेतलेल्या आहेत आणि क्रॉस कपडा जो असतो त्या साईडनेच आपल्याला गळ्याच्या पट्ट्या ज्या आहेत ते काढून घ्यायच्या असतात. कंपल्सरी तुम्हाला क्रॉस कपड्यावरच गळ्याच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि एक इंचाच्याच काढून घ्यायच्या आहेत. अगदी दोन शिलाईमध्ये आपली गोट जो आहे, गोट म्हणत असाल किंवा पायपिंग, तर अगदी दोनच शिलाईमध्ये आपल्या तो होत असतो. तर इथे मी ही पहिली जी शिलाई आहे ती मी जॉईंट करून घेत आहे आणि दुसरी जी शिलाई आहे ती आपण लगेचच गोट जी आहे किंवा पायपिंग जी आहे ती बनवून घेताना लगेच दुसरी शिलाई आपण जॉईंट करून घेत असतात. तर या पद्धतीने आपण शिलाई जी आहे ती जॉईंट करून घेत आहेत, पाहू शकता. तर पाहू शकतात ही झालेली आहे आणि एक्स्ट्राचे जे कपडे असतात किंवा धागे जे असतात ते आपल्याला फिनिशिंगसाठी कट करून घ्यायचे आहेत. याने फिनिशिंग जी आहे ती पायपिंगची खूप छानमध्ये येते. आणि हे पाहू शकतात आपण लगेचच दुसरी जी शिलाई आहे ती लगेच आपण इथे जॉईंट करून घेत आहेत. या अगदी दोनच शिलाईमध्ये आपला ब्लाऊज जो पायपिंग जी आहे ती तयार होत असते. तर या पद्धतीने आपण दुसरी शिलाई ही तयार करून घेत आहे. तर इथे पाहू शकतात लगेच मी पायपिंग झाले की जे हुकांचे घरे जे असतात ते मी लगेच जॉईंट करून घेत आहे. तर या पद्धतीने मी जॉईंट करून घेत आहे, पाहू शकता. दीड दीड इंचाचे जे अंतर सोडून मी हे ब्लाऊजचे घरे जे आहेत ते लगेच पायपिंग झाले की सुई धागा न तोडता लगेच मी हे घरं जे आहेत ती बनवून घेत असते. तर याने आपला जास्त टाईमही जात नाही आणि लगेच आपले घरे जे आहेत ते तयार झालेले आहेत.
तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने जॉईन करून घेऊ शकतात. पाहू शकतात या पद्धतीने पायपिंग आपली पूर्ण तयार झालेली आहे. आता आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे. तर बाही जॉईन करायच्या अगोदर आपल्याला कॅप हाईट जी आहे ती चेक करून पाहायची आहे. कमी जास्त अंतर जर असेल कॅप हाईटचं ते कट करून टाकायचं आहे. आणि सेंटर शोल्डरपासून आपल्याला बाहीची सेंट सेंटर काढायचं आहे आणि हाताच्या शा साह्याने अगोदर बाही जॉईंट करून घ्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला शिलाईला स्टार्ट करायचं आहे. प्रत्येक वेळेस मी तेच सांगत असते की तुम्हाला बाही जॉईंट करता वेळेस तुम्हाला जो शोल्डर आहे शोल्डरचं आणि बाहीचं सेंटर काढायचं आहे आणि सेंटरपासून कुठलाही भाग असो तुम्हाला हाताच्या साहाय्याने अगोदर जॉईंट करून घ्यायचा आहे आणि नंतर शिलाई स्टार्ट करायची आहे. या पद्धतीने मी डबल शिलाई मारून घेणार आहे आणि अशीच बाही मी दुसऱ्या साईडची जी आहे ती जॉईंट करून घेणार आहे. या साईडची ही बाही मी त्याच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. आता हे दोन्हीही साईड आपल्या झालेले आहेत, पाहू शकतात. आता एक साईडची तुम्हाला फिटिंग दाखवणार आहे आणि आपल्याला हात शिलाईसाठी जी साधा ब्लाऊज पीस जो आहे त्याच्यासाठी आपल्याला एक इंचाची दुमडपट्टी अटॅच करून घेतलेली आहे, पाहू शकतात मी. म्हणजे मध्ये सेंटरमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे आणि सव्वाशे बाजू करायची आहे. सव्वाशे बाजूकडून आपल्याला एकदम कडला फिटिंगच्या साईडने या पद्धतीने आपल्याला शिलाई अगोदर मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ती कट करून टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला उलट बाजू करायची आहे. उलट बाजूकडून आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून कडला एकदम कडला आपल्याला शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण एकदम कडला शिलाई मारून घेत आहे. त्यानंतर आपल्याला फायनल फिटिंग जी आहे ती करायची आहे. आता इथे टेप घेणार आहे. टेपच्या साहाय्याने मी दंड फिटिंग जी आहे ती पावणे पाचवर घेतलेला आहे, पाहू शकतात. आणि मोंडा फिटिंग जी आहे ती साईजनुसार, आता हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी शक्यतो साडेसहा किंवा सव्वा सहा, जसं की दंड फिटिंगमध्ये खूप साऱ्या बदल असतात, त्याच्यामुळे मी इथे पावणे सहाचा सॉरी सव्वा सहाचा फिटिंग घेतलेला आहे, मोंढा फिटिंग, आणि कंबर फिटिंग जी आहे ती तशीच सरळ घेतलेली आहे. आणि जिथे आपण मार्क केलेला आहे तिथून आपण डायरेक्ट शिलाई मारून घेणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्राच्या तीन शिलाया मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली तब्येत सुधारली तर त्यावेळेस आपल्याला मार्जिन उकलण्यासाठी त्या सेफ्टीसाठी आपल्याला तीन शिलाई जी आहेत ती मारून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने मी ही तिन्ही शिलाई जी आहे ती मारून घेत आहे. तर पाहू शकता. आता दुसरी जी साईड आहे ती मी तयार करून तुम्हाला नंतर फायनल दाखवणार आहे. या पद्धतीने पूर्ण, तर अशा पद्धतीने हे पूर्ण ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. पाहू शकतात पफ वगैरे कटोरीचे अगदी ॲक्युरेटमध्ये फिनिशिंग तुम्हाला दिसत असेल, या पद्धतीने आपली झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये.